Fully furnished flat विकणे आहे. सुंदर असे एलिव्हेशन बघू शकता. टोटल चार फ्लोअरची building, one floor one flat. बिल्डिंगचा प्लॉट दोन रोड कॉर्नर आहे. लोकेशन आहे नाशिकमधील गंगापूर रोड, मोतीवाला कॉलेजजवळ. One floor one flat, fully furnished flat विकणे आहे. खालील बाजूला प्रशस्त अलॉटेड कार पार्किंग, टेरेसचा स्पेस बघू शकता. टेरेसवर देखील बरेच प्लांटेशन केलेले आहे. टेरेस देखील सुंदररित्या डिझाईन करण्यात आलेला आहे. हा जो फ्लॅट आहे, पूर्ण फ्लॅट वास्तुअनुसार डिझाईन केलेला आहे. 3 BHK 2400 square फीटचा फ्लॅट आहे. हा flat as it is फर्निचर सोबत विकणे आहे. 2400 स्क्वेअर फीटच्या फ्लॅटमधील देण्यात आलेला लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस बघू शकता, किती प्रशस्त आहे. लिव्हिंगला अटॅच आपणास पूर्ण रोड फ्रंट ही बाल्कनी मिळते, जी टफन रिलिंग ग्लास सोबत या ठिकाणी बघायला मिळेल. प्रशस्त अशी बाल्कनी आहे. बाल्कनीचा स्पेस देखील चांगला आहे. वरील बाजूला वुडन टेक्स्चरमध्ये फॉल सिलिंग बघायला मिळेल. जवळपास सगळ्या रूमला अटॅच बाल्कनी आहे. पूर्ण फ्लॅट वास्तू अनुसार डिझाईन केलेला आहे. आग्नेय कोपऱ्यामध्ये देण्यात आलेला किचनचा स्पेस बघू शकता, जो एल शेपमध्ये मॉड्युलर किचन सोबत बघायला मिळेल. किचनला लागून स्टोर रूम आहे. किचनमध्ये डायनिंग बसेल एवढा प्रशस्त किचन. किचनला लागून ड्राय बाल्कनी देखील आपणास प्रशस्त मोठी मिळते. देण्यात आलेला इंडियन कमोड सोबत वॉशरूम. देण्यात आलेला पहिला कॉमन बेडरूम. बेड ठेवल्यानंतर देखील बरीच मोठी स्पेस मिळते. बेडरूमला अटॅच रोड फ्रंट ही मोठी बाल्कनी देखील आपणास मिळते. देण्यात आलेला दुसरा बेडरूम. या दुसऱ्या बेडरूमला देखील अटॅच वॉशरूम आपणास मिळते. यानंतर देण्यात आलेला हा बेडरूमचा स्पेस बघू शकता. स्टँडर्ड बेडरूमची साईज या ठिकाणी आपणास मिळते. यानंतर देण्यात आलेला तिसरा अजून एक मास्टर बेडरूम. देण्यात आलेला बेडरूमची साईज बघू शकता. या बेडरूमला अटॅच वॉशरूम आपणास मिळते आणि अटॅच रोड फ्रंट बाल्कनी देखील प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. आस्किंग प्राइस आहे फक्त 99 लाख.